चालू कुस्तीनंतर राजेश कदम हिंगोली लाल पट्टीमध्ये आपण तयार व्हायचा आहे.
चला अश्विनी, अश्विनी नामोल्लेख करा सांगा,
समीर पलवान धुळे निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा. 74 किलो माती आखाडा क्रमांक 2 वरती.
पैलवानांचा नामोल्लेख करा. 79 किलो फायनल, 1 नंबर मॅटवर ताबडतोब या.
एक मिनिट. सर्व तांत्रिक अधिकारी उद्या सकाळी बरोबर 8 वाजता उपस्थितीसाठी रिपोर्ट करायचा. 8:10 बाउटला सुरुवात होईल, नोंद घ्या. सर्व तांत्रिक अधिकारी सकाळी बरोबर 8 वाजता व्यासपीठाच्या उजव्या बाजूला एकत्रित यायचंय. चालू कुस्त्यानंतर आजचं सायंकाळचं सत्र संपेल.
79 किलो फायनल, लाल काशीमधील पैलवान, हा दोन्ही पैलवान आलेत.
उद्या सकाळी बरोबर 8 वाजता सर्व कुस्तीगीर मार्गदर्शक उपांत्यपूर्व फेरीच्या लढतीसाठी रिपोर्ट करा. उशिरा येऊ नका. बरोबर 8 वाजता सत्र सुरू होईल, नोंद घ्या.
चालू कुस्तीनंतर राजेश कदम हिंगोली लाल पट्टी, समीर पलवान धुळे निळे पट्टी तर लगेच तयार व्हायचं आहे.
सदर आपल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी प्रवरा मेडिकल ट्रस्टच्या वतीने मोफत वैद्यकीय सेवा पुरवण्यात आलेली आहे. त्याबद्दल माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक आभार. त्या वैद्यकीय टीमचे प्रमुख आहेत डॉक्टर अक्षयजी थोरात.
नितीन, किती बाकी आहेत? एकच ना चालू आहे ही काय? याच्यानंतर अजून एक आहे, घ्यायची ती पूर्ण करायची. बाबा दत्ता माने, किती बाकी आहेत?
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सचिन मुळे सोलापूर लाल पट्टी विजयी. आजच्या सत्रातली 92 किलो वजन गटातील कुस्त्या संपलेल्या आहेत.
नितीन, ती तिकडे द्या लगेच कुस्ती, दत्ताकडे द्या लवकर.
राजेश कदम हिंगोली माती क्रमांक 1 वर जावा. समीर पलवान धुळे निळे पट्टी माती क्रमांक 1 वर जावा. राजेश कदम हिंगोली माती क्रमांक 1 वर जावा. समीर पलवान धुळे माती क्रमांक 1 वर जावा.
खालची स्कोर शीट तिकडे पाठवा, मुलाला पाठवा. हा
मॅट क्रमांक 1 वरती सुवर्ण पदकाची लढत चालू आहे.
आपल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी छत्रपती शाहू लाडका आणि सुप्रसिद्ध हलगी सम्राट संजयजी आवाळे साहेब यांनी हलगी वादनाचे काम केलं. त्यांचं चित्रपटामध्ये देखील परफॉर्मन्स आहे. नटरंग, अरे देवा, हिंद केसरी, भैरू पैलवान की जय हो व केसरी अशा अनेक चित्रपटांमध्ये त्यांनी हलगीचे परफॉर्मन्स केलेले आहे. त्याबद्दल आयोजक आमदार संग्राम जगताप यांच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा. अहिल्यानगर जिल्हा कुस्ती संघाचे आमदार अध्यक्ष आमदार संग्राम जगताप यांचे पिताश्री व माजी आमदार आमदार संग्राम जगताप यांचे पिताश्री व माजी आमदार अरुण काका जगताप यांचे आगमन झाले. त्याबद्दल सर्व कुस्तीप्रेमींच्या वतीने हार्दिक स्वागत.
गुणफलक 5-5 आहे.
काका इकडे, काका इकडे, काका इकडे, हलगी हलगी हलगीवाल्यांसोबत.
संपलेल्या कुस्तीमध्ये सौरभ शिंदे अहिल्यानगर
विजय.
संपलेल्या कुस्तीमध्ये समीर कटिक धुळे विजयी.
आणि अशा रीतीने माती आखाडा क्रमांक 2 वरील आजचं सत्र संपलेलं आहे. सर्व तांत्रिक अधिकाऱ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. त्यांनी सुंदर काम केलेलं आहे. माती आखाडा क्रमांक 2 वरती
आपले मार्गदर्शक व गुरुवर्य माजी आमदार अरुण काका जगताप यांचे आगमन झालेले आहे.
राहुल पवार, सांगली जिल्हा कल्याण संघाचे अध्यक्ष राहुल पवार, आपले स्वागत आहे.
शुभम मगर सोलापूर लाल कास्टमध्ये लढतोय आणि पुणे जिल्ह्याचा केतन गारे निळ्या कास्टमध्ये लढतोय.
हॅलो, आखाडा क्रमांक 2 माती विभाग, त्या टेबलवर एक मोबाईल सापडलाय. आखाडा क्रमांक 1 वर ज्याचा कोणी असेल त्यांना माझ्याशी माईकवर संपर्क साधा आणि मोबाईल घेऊन जावा. संग्राम भैयांचा वॉलपेपर लावलेला मोबाईल आहे. नाही. आले.
8-2 असा स्कोर आहे. सोलापूरचा शुभम मगर लाल कास्टमध्ये
कांस्य पदक तर दुसरीकडे सुवर्ण पदकाची लढत चालू आहे.
पुणे जिल्ह्याचा केतन गारे निळ्या कास्टमध्ये लढतोय. शेवटचा मिनिट चालू आहे. अत्यंत मोलाचा तो शेवटचा मिनिट. कोण बनेगा चॅम्पियन? 79 किलो वजन गटाची फाईट आहे.
सुजित. मातीच्या आखाड्यापाठोपाठ गादी आखाडा क्रमांक 2चाही प्रोग्राम संपलेला आहे.
मॅट आखाडा नंबर